शब्दांच्या पलीकडेही विश्व असते हो, शोधायचे हे जरा राहूनच गेले. लिहिण्याच्या नादात शब्दांना ते काव्य आवडेल का, तेवढे विचारायचे जरा राहूनच गेले. विषयाला धरून त्या पात्रात हरवून जाणे, पण पात्रास तो अर्थ उमगेल का, ते मनाला विचारणे थोडे राहूनच गेले. खरंच राहूनच गेले. शब्द, शब्द आणि शब्द, खोट्या दुनियेतील खोटे शब्द तपासणे जरा विसरूनच गेले. खऱ्या शब्दांना न्याय मिळवून देणे जरा राहूनच गेले. शब्दांची प्रखरता आणि श्रोत्यांची आत्मीयता ही ताळमेळ जमली का याची प्रचिती घेणे जरा राहूनच गेले. श्रोत्यांच्या मनाची आवड जाणून पटण्याजोगे माझे लिखाण झालंय का हेच विचारणे जरा राहूनच गेले. शब्दांना ही भावना असते हो, पण भावनेच्या आहारी न जाता विषय समाजापुढे अचूक कसा मांडता येईल का ही शहानिशा करणे थोडे खरंच राहूनच गेले. शब्दाने शब्द वाढणार तर नाही ना, त्यांच्या भांडणाला कारण मी बनणार तर नाही ना, हे जरा तपासायचे खरंच राहून गेले. शब्दांना आठवणीत साठवता येते म्हणणे, अहो शब्दांना आठवणीत साठवता येते म्हणे, आठवणीतले ते शब्द हरवणार तर नाहीत ना, याची खात्री जरा करायची खरंच राहून गेले, राहूनच गेले.